हाय हॅलो, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना सकाळचे किती नऊ वाजलेत.
मावड्या सोडायचं का ते?
सकाळी सात साडेसात वाजता कपडे वगैरे धुतले मी आणि आता व्हिडिओ चालू केलाय आणि सगळं आता घर आवरायला चालू आहे, बेडरूम पासून हॉलपर्यंत. आणि ह्या दोघाचा नुसतं धिंगाणा चाललाय. ह्या आमच्या मावड्याचा तर लय जास्त धिंगाणा चाललाय
इथं बसून बघ काय ते.
ह्या गाबडीमुळं, ह्या ह्या पुगडीमुळं, ह्या ह्या पुगडीमुळं नुसतं नुसतं धिंगाणा कडायले, नुसतं धिंगाणा कडायले.
आम्ही जाताना जिकडं तिकडंच आणि कुटाने नसते, जसं काय हिला कामाला लावलंय कुणी.
तेच ना. तर आता करायचं आहे चहा, कारण की भूक लागलेली आहे. किती मी तर सकाळी साडेसहा वाजल्यापासून जागे. चहा करते आणि वापस कामाला लागते. तुम्हाला पसारा दाखवते घरात केवढा झालाय. आणि आज आहे रामनव नवमी, तर तुम्हाला माझ्याकडून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपले थोडे आपले व्हिडिओ थोडेसे लेट येतील, कारण की <laughs> काम आहे खूप जास्त आणि व्हिडिओ एडिट करायला मला वेळ पण नाही आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ पेंडिंगमध्ये आहेत आणखीन दोन तीन. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ यायला पण, birthday चा पण व्हिडिओ यायला, सगळे व्हिडिओ यायला वेळ लागणार आहे हळूहळू. तर त्याच्यामुळे किती आवाज यायचा पुरीचा ह्या. आणि आता फ्लिपकार्टवरून ऑर्डर केली होती, बिस्किट मागवलेत, पोहे मागवलेत अर्धा, ह्याच्यामध्ये आहे कोथिंबीर, ही आहे साखर, चहापत्ती आणि एक किलो साखर आहे.
नाही मांबा हा मला बघू.
झालं एवढंच मागवलंय. आता पटकन चहा करतो. चहा आणि बिस्किट या उंदरांना बी आमच्या. तर आता माहीला वगैरे आंघोळ आंघोळ घातली, तिला झोपवलंय, काम पण आवरलेत, फक्त घर आवरलेत, पुसायचं राहिले आणि भांडे घासायचे राहिलेत. पण तिनं झोपली तो पण म्हणलं बाहेर जाऊन आयब्रो करून याव्या, कारण वेळ भेटणार नाही उद्या तर नाहीच शक्य. त्याच्यामुळे म्हणलं तिनं आता झोपली तर पटकन जाऊन यावं, कुठं रोडला तर जाय जायचं, खूप काही लांब जायचं नाही, त्याच्यामुळे मी जाते. आयब्रो वगैरे केल्या. तर आले मी आता आयब्रो करून. कशा केला, नीट केलं का? छान केलं. आणि आता कपडे वगैरे चेंज करते आणि वापस कामाला लागते. जी कोणते कामं राहिले ते आता पटकन करून घेते. चला.
मी करते रमाताई येईपर्यंत थोडस.
लगे रडायला लागले.
ए आशिष, माचीस आण ना बाळा, मेणबत्ती लावायला.
इथं आहे ना मालवर.
नाही ना, आणा.
चाकू कुठं आहे?
चाकू हातात घेऊन कापते ते फोटो काढते.
अरे चाकू कुठं आहे त्याच्या?
काढला ना.
तिकडून तिकडून दिले. त्याला चिटकेलं.
चाकूच काढला नाही.
ते
बंद केला ना
काय केलंय काय केलंय?
बंद कर.
लावलंय त्याला बघायला कसं.
बंद कर ते लास्टचा.
काय लावलं शिकत? ओ झोप.
चला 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 लोक.
जरा खूप.
फुकर की. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarush.
मामाकडे बघ की रे.
तो मोठा
कोण आहे अशी अशी?
आणि त्याला चारा किती केक.
दे की आरुषला ते.
पर्स मध्ये आहे.
कुठं आहे पर्स? वा वा, भारी वाटलं आता.
Happy birthday.
Okay आता.
चारला की आता किती?
उधर आहे, तुझ्या हाताने दे, आरुषला दे.
हा.
त्या दोघाला बी पाहिजे होती घडीच.
कापलं.
सारखा की आशिष समोरचा.
एक एक द्या ना हो इकडं.
काय काढलं का? जा तिकडं बघ.
त्याला बी घडीच आणली होती, त्यानं बी मला मला बी पाहिजे.
केवढ्याची आहे? माग बसली आहे. हिला माग बसली आहे.
हा. बाराशेला भेटली आपल्याला.
काहीतरी आण बघता.
काय पाहिजे ते घे बाबा.
बँकचे पैसे.
आता खिशात जमा झाले म्हणा होते पैसे आता.
घेतले का?
तिखट नाही ना? तिखट नाही झालं बघ.
भातच खाल्ला नाही. कसं आहे, तिखट आहे का?
काकड्या कापून टाक.
चार मग बिंदास. हात चांगले आहेत ना तुझे?
हो.
का बसमध्ये कुठं पण धरलंय?
नाही बाबा, तिलाच घेतले, कुठं धरू?
हम्म.
एवढं.
ठीक आहे
उद्या.
बाबू.
मसाला जरा जास्त लागायला, म्हणजे खडे मसाला.
हम्म. हम्म.
अगं ह्यांना दे ना.
द्यायले द्यायले थांबा.
झोपती ती आता पोरगी, तिची एक झोप झालेली आहे.
ते देऊन टाकते दोन गड्ड्याचे काय होणार आहे?
हम्म.
लेकरू माझं.
ते इकडून घे.
पाणी पाणी पाणी.